आषाढी वारीनिमित्त केम ते पंढरपूर ज्योतिर्लिंग पायी दिंडीचे प्रस्थान. श्री क्षेत्र केम ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळ्याने केम येथून नुकतंच प्रस्थान केलं. केम येथील हरिभक्तपरायण मारुती पळसकर यांनी या दिंडी सोहळ्याला सुरुवात केली होती. श्री उत्तरेश्वर देवस्थानचे महंत जयंतगिरी महाराज, कुंभार महाराज यांच्यासह या दिंडीत अडीचशे वारकरी सहभागी झाले आहेत. या दिंडी सोहळ्याची सुरुवात केमचे ग्रामदैवत श्री उत्तरेश्वर बाबांची पूजा करून प्रस्थान करण्यात आलं. श्री उत्तरेश्वर मंदिरातून दिंडी श्री विठ्ठल मंदिरात आणण्यात आली. तिथे पांडुरंगाची आरती आणि भजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या दिंडी सोहळ्याप्रसंगी जिल्हा परिषद शाळा बिचितकर शाळा वस्ती नंबर एकचे विद्यार्थी उत्साहाने सहभागी झाले होते. या विद्यार्थ्यांनी दिंडीसमोर फुगडी खेळण्याचा आनंद लुटला, तर दिंडीच्या मार्गावर ग्रामस्थांनी हळदी कुंकवाची रांगोळी काढली होती. संपूर्ण केमनगरी पांडुरंगाच्या नामघोषानं दुमदुमून गेली होती. केमपासून जवळ असलेल्या पारखे वस्तीपर्यंत ग्रामस्थ दिंडीसोबत होते. ग्रामस्थांच्या शुभेच्छा घेऊन दिंडीने पुढील मुक्कामासाठी प्रस्थान केलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.